नमस्कार, Pujyanagri न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा शहरातील पालखी मार्गावरील रस्त्याचं काम युद्ध पातळीवर. भाविकांची गैरसोय होणार अशी चर्चा चुकीची. मुरमाचा थर टाकून रोलिंगच्या कामाला गती. पालखीच्या आगमनापूर्वी रस्ता करणार, मुख्याधिकारी मनीषा वडेपल्ली यांची माहिती. पालखीमधील भाविकांची गैरसोय होऊ देणार नाही. आज संध्याकाळपर्यंत रस्ता काम करणार. ठेकेदार पैकीकर यांना तातडीनं काम करण्याच्या दिल्या होत्या सूचना. माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर स्वतः काम ठिकाणी ठाण मांडून. पहा पूज्यनगरी न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट. परंडा तालुक्याचे सुपुत्र उद्योजक माननीय रामभाऊ पवार यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक छत्रपती संभाजी राजे प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य. आता बातमी विस्ताराने. परंडा शहरातील आगरकर गल्ली ते खासापुरी चौकापर्यंत सुरू असलेला पालखी मार्गावरील रस्त्याचं काम युद्ध पातळीवर सुरू असून शुक्रवार दिनांक 27 जून रोजी संध्याकाळपर्यंत रस्ता काम होईल. पालखीमधल्या भाविकांना कोणतीही अडचण येणार नाही, अशी माहिती मुख्याधिकारी मनीषा वडेपल्ली यांनी दिली.
हॅलो.
Pujyanagri न्यूजमधून बोलतोय मॅडम.
हां, नमस्कार, बोला.
नमस्कार. हे आपला पालखी मार्गाचे रस्त्याचं काम, दुरुस्तीचं काम सुरू आहे आणि ते काम कधीपर्यंत होईल? कारण रविवारी तर पालखी येणार आहे, तर रस्ता ही
आपलं काम आज संध्याकाळी होऊन जाईल. आज संध्याकाळपर्यंत. होय होय.
आज शुक्रवार आहे, म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी किंवा रात्रीपर्यंत कंप्लीट होईल. आपल्याला ते पालखी मार्गाला कसलाही अडथळा येणार नाही ना?
नाही, पालखी मार्गाला अडथळा येणार नाही ह्यासाठीच केलं आहे. आपण जे रस्त्याचं काम घेतलंय जवळपास एक महिन्यापूर्वी, पालखी येण्याच्या अनुषंगानेच काम घेतलेलं आहे. नवीन रस्त्याचं काम आहे ते आणि आता आपण पालखीला कुठलाही त्रास होणार नाही ह्या पद्धतीने आपण रस्त्याचं तात्पुरतं काम करून घेतोय ते.
पालखी मार्गावरील रस्ता काम सुरू असल्याने भाविकांची गैरसोय होणार अशी चर्चा परंडा शहरात होत असल्याने पूज्यनगरी न्यूजच्या टीमने स्वतः पाहणी केली असता काम युद्ध पातळीवर सुरू असल्याचं दिसून आलंय. यावेळी मुख्याधिकारी मनीषा वडेपल्ली यांच्याशी फोनवर संपर्क साधला असता आज संध्याकाळपर्यंत काम पूर्ण करू, कोणतीही अडचण भाविकांना येणार नसल्याचं सांगितलंय. पैठणचे संत एकनाथ महाराजांच्या पालखीचं रविवार दिनांक 29 जून रोजी परंडा शहरात आगमन होणार आहे. पालखी मार्गाचं काम गेल्या आठवड्यापूर्वी सुरू करण्यात आलं होतं. रस्त्यावर खोदकाम करून माती काढल्याने 3 ते 4 फूट खोल चारी पडल्याने पालखीमधील भाविक कसे मार्ग काढतील, भाविकांना त्रास सहन करावा लागेल अशी चर्चा होती. मात्र काम युद्ध पातळीवर सुरू असल्याने चर्चा केवळ चर्चाच असल्याचं म्हटलं जात आहे. रस्ता काम पालखीच्या आगमनापूर्वी आधी रस्ता तयार करण्यासाठी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, माजी नगरसेवक संजय घाडगे, वसीम पठाण, नवाज शेख, प्रवीण मिश्रा, ठेकेदार पैकीकर, इंजिनियर रणदिवे गेली 8-10 दिवसांपासून दिवसरात्र यंत्रणा वाढवून युद्धपातळीवर काम सुरू करून घेत आहेत. येणाऱ्या पालख्या दिंड्यातील भाविक भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी खोदलेल्या रस्त्यावर मुरुम टाकून दबाईचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. मात्र काही लोक उगीचच रस्त्यासाठी खोदलेल्या खड्ड्यांमुळे भक्तांची गैरसोय होणार अशा तक्रारी करीत आहेत. ती चुकीची असल्याचे म्हटले जात आहे. नगर परिषदेच्या मुख्याधिकारी तथा प्रशासक मनीषा वडेपल्ली यांनी रस्ता कामाची पाहणी करून काम दर्जेदार व लवकर करण्याच्या सूचना ठेकेदार पैकीकर यांना दिल्या आहेत. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.